चिंबोडी आहे, एकच बाजू.
तर शेवटी आपण निघालो आज फिशिंग रॉडवर. गाडीच्या खोपडीवर मी फिशिंग रॉड ठेवली आहे. रस्ता पण थोडा खाली आहे, पाणी थोडं पडतंय ना, तब्येत पण माझी थोडी खराब आहे. तर बघू काय भेटतं का.
तर नमस्कार मंडळी, मी भावेश शेळके तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे yede chale nuste. तर मित्रांनो, आज आपण आलोय फिशिंग रॉडवर मासे पकडायला. सेटअप अजून आपण बनवलेलं नाही आहे, तसंच आहे. बॅगेत सामान आहे आणि फिशिंग रॉड पण आहे. मागे पाहू शकता किती पाणी पडतोय. आणि मित्रांनो, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकायला जमत नव्हती, कारण माझी तब्येत खूपच खराब होती. आता पण खराबच आहे, थोडी बऱ्यापैकी बरी झाली आहे, तरी आलोय व्हिडिओला बनवायला. बघू आज काय भेटतंय का. जर आपली व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जण असे आहेत का जी व्हिडिओ पाहतात, लाईक पण करत नाही, शेअर पण करत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब तर करतच नाही. तर प्लीज छोटा भाऊ म्हणून सपोर्ट करत जा मला.
तर आपला पटापट सेटअप बांधून घेतो आपण, कारण वेळ नाही आपल्याला. आपल्याला खूप जागी जा मासे चेक करायचे आहेत. तर हा आपला डायवाचा फिशिंग रॉड आहे आणि डायवाचाच मशीनसुद्धा आहे आणि धागा एटेक्स म्हणून घेतला आहे मी आणि चंपागल आपण वापरणार आहे. बघू आपल्याला या गळावर काय लागतात का मा मासे मोठे. तर आपण ज्या जागेवर आज आलो आहे ना ती समृद्धीची जागा आहे, म्हणजे हा समृद्धीचा ब्रिज आहे त्याच्या खाली. इथे खूप जणांनी मला सांगितलं होतं बाबा इकडे खूप मोठे मोठे मासे भेटतात, दहा किलोपर्यंत एक एक पाती म्हणजे शिवरा मासा भेटतो, त्याला पठाण बोलतात. मी खूप जागी ट्राय करत होतो, कुठे ना कुठे भेटेलच आपल्याला अशी आशा होती. तर मी ह्या जागेवरनं खूप जागे चेक केली की बाबा इथे कुठेतरी असेलच, कारण पाणी पण खूप होतं आणि ओंडसुद्धा होतं आणि माशांना राहण्यासारखी जागा खूप होती इथे. तर आपल्याला इथं काही भेटलं नाही. त्याच्यानंतर आपण जागा बदलली, कारण तिकडे काही रिस्पॉन्स नाही भेटला. म्हटलं आपल्याला इकडे रिस्पॉन्स भेटेल. तर आता नवीन जागेवर आलो आहे. तर हा ही जागा आहे आहे त्या जागेपासून तीन किलोमीटर लांब. तर शेवटी आपल्या जवळच्या स्पॉटवर आलो आपण. याला आपण टेंबरा बोलतो. इकडे पण खूप मोठे मोठे मासे असतात. म्हटलं इकडे काही ना काही आपल्याला रिस्पॉन्स भेटेल माशाचा. तर मी भरपूर इकडेही ट्राय करत होतो, लांब लांब फेकत होतो आणि काय कुठे लागतंय का, पण नाही. आपण पुन्हा एकदा आता जागा बदलली की त्या जागेपासून मॅक्झिमम असेल तीन चार किलोमीटर लांब. म्हटलं इकडे तरी आपल्याला काही रिस्पॉन्स भेटेल माशांचा, कारण इकडे खूप धार आहे, म्हणजे इकडे मासे मोठे मोठे असतील. पण पाणी काय आहे का जामच आहे नदीला, का ना कंटिन्यू पाणी पडतोय ना पाणी गढूळ आहे, तर त्याच्यापायी माशांचा काही जास्त रिस्पॉन्स नाही. मग आपण आता दुसरी काहीतरी टेक्निक वापरूया. पात्रता जास्त आहे तर आपल्याला काय मासे जास्त रिस्पॉन्स देत नाही आहे. एक तर आपल्याला जागा बदलावी लागेल, नाहीतर मग आपल्याला फिशिंग रॉड हीच बदलायला लागेल, आपल्याला गावठी फिशिंग रॉड वापरायला लागेल. आणि आता मोठे मासे नाही तर छोटे मासे पकडावे लागणार आहेत, त्यांच्यातच काय भेटलं तर ते जिवंत आपण पकडूया.
खूप उशिरानंतर आपण फिशिंग रॉड चेंज करतोय. फिशिंग रॉड, गावठी फिशिंग रॉड, बांबू.
तर बाटली घेतली आपल्याला मासे जिवंत ठेवायला. खूप दिवसानंतर परत एकदा आपण गावठी फिशिंग रॉडवर चाललोय. आपल्या त्या फिशिंग रॉडला तर एक पण माशाने रिस्पॉन्स नाही दिला, एक पण चावा नाही घेतला. तर आता आपण ह्या गावठी फिशिंग रॉडवर काय भेटतं का बघूया. तर आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक कमेंट पण करा, कशा व्हिडिओ वाटतात ते पण सांगा मला, आणि शेअर पण करा व्हिडिओ. खूप थकलोय, अगोदरच तब्येत थोडी घाणच आहे माझी. हा ताना कसला आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. अरे यार, तर हा ताना कसला आहे ओळखा बरं, त्याला फुलंसुद्धा आलेली आहेत. आता एवढ्यात जस्ट मी सापावर पाय दिला असता जरी गेला. आपला सेटअप बसून घेत झालाय आता. इथं मोबाईल आपला लावायचा आणि मोबाईलला छत्री, पाणी नको पडायला. आता आपला गलबी लावून घेऊया आपण. हा आहे गांडूळ, आपल्याला गळा लावायचा आहे.
तर आपल्या गावठी फिशिंग रॉडवर आपलं खूप मोठं ओझं आहे. आपल्याला वीस बावीस पंचवीस तीस किलोचा एक एक मासा काढायचा आहे, कारण छोटे मोठे मासे आपण नाही आता पकडणार. आता आपल्याला खूप मोठे मोठे मासे पकडायचे आहेत. म्हणजे अर्ध्या गावाला पुरला पाहिजे, नाहीतर अर्ध्या शहराला पुरेल एवढा मोठा मोठा मासा पकडायचा आहे. तर आपण आता दहा दहा किलोचे एक एक तरी मासे भेटले पाहिजेत अशा आशेत आले. तर आता आपल्या या गालाला मला तरी वाटतं ना बावीस ते तेवीस किलोचा कटला किंवा वाडीस लागलेला आहे. नाही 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 जास्त आहे, पन्नास किलोपर्यंत असू शकतो हा. जास्तच ओढतोय ना, पन्नास साठ किलोचा असेल हा. बघू आता काय आहे काय आहे नक्की. चावाचा बंद केला वाटतं, बघू. छडी आपली जादूची घेऊन दे हातात. तर जादूच्या छडी आपण हातात घेतली, आता बघू लागतोय का आपला पाती वारीस कटला काय आहे. भावा पटकन खा, नाही तुला लगेच घरी नेतो बाटलीत टाकून. अरे खा, पक्का टाइमपास आहे रे आता. हॅलो, हा खालेला खालेला ज्याचा पारला आपला वाटतं तो काही किती साडेसात किलोचा कसा सॉरी सत्तर किलोचा मासा गेलेला आहे. तर आता डबल ऐंशी किलोच्या माशाने चावा मारला आपल्या फिशिंग रॉडवर. फिशिंग रॉड सांभाळू दे.
तर किती किलोचा आहे आता समजेलच. खा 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 खा, य य य, मासा ये मासा ये, लवकर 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 लवकर. अरे गुड, खा रे. अच्छा, बास साडेसात किलोचा काय रे हो टोख्या मासा. बा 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 बा. तर हा एक मासा दहा जण तरी खाऊ शकतात. तुम्हाला वाटतं दहा दहा नाही पण पाच माणसं तर खाऊ शकतात. बघा किती मोठ्या
चिंबोडी आहे, तुला एकच बाजू पाय आहे, एक बाजूला काहीच नाही. तर अशी चिंबोरी कोणी बघितली का? तुला एकच बाजूला.
इकडं तरी मस्त लय मोठा मासा गुंतून दे. तो कसा जास्त मोठा नाही, कसा दोन चारच माणसं खातील, जास्तीत जास्त पाच माणसं. तर आता टार्गेट आपला वीस माणसांचा तरी भाजीला पुरला पाहिजे, एवढा मोठा मासा गुंतला पाहिजे. ने निघत ने नेत होता पण ते नीट व्हिडिओ करायला नाही भेटली. आता डबल व्हिडिओ चालू केले तर आता आपल्याला माझा अंदाज आहे जास्त नाही पण वीस बावीस लोकांनी खाल्ला पाहिजे एवढा मोठा मासा गुंतू दे. आपली कशी गावठी फिशिंग रॉड आहे ना, एकदम टन टना टन. तर बघू काय, प्लीज वीस पंचवीस किलोचा तरी मासा होतो, प्लीज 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 प्लीज. चल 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 चल.
ओके, तर पाच किलोची कडवाली कडवाली मासा लागलेला आपल्याला चांगल्या साईजचा. बघूया, डेंजर हुक लागले वाटते त्याला. हा बघा, लय डेंजर हुक लागलाय. आपण आपण याला रिलीज करू.
ओके, हां, आपण जी मासा ठेवायला बाटली आणली ना ती जादूची आहे, जादूची. त्याच्यात प्रत्येक मासा जाम मोठा होतो. पण त्या काय आहे का मासा लवकर आज लागत नाही म्हणून लपड आहे. म्हणून जर लागत असतं ना तर एवढं जादूच्या बाटलीत मास ना मासा झाला असतं. आता इकडं तरी कटला वाडीस काहीतरी रिस्पॉन्स देतो आपल्या गलाला. असेल वीस बावीस किलोचा असेल, बघू आता किती किलोचा निघतो. चल रे बाबा लवकर गुत, टाइमपास नको करू. टोचा मारतो मारतो ना पलतो, टकली घेतो, टिपली मारची अशी, बोट लावायचा पलाचा, तोंड लावायचा गलाला पलाचा. काय काय धंदा आहे देव आमचा आजाच्या म्हशी. चला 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 लवकर मित्रांनो, रिस्पॉन्स द्या. गळाला गुत्ता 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 गुत्ता, वाटते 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 काहीतरी गुत्तल, काहीतरी गुत्ते लवकर. अरे वा वा वा, शार्क मासा गुतलेला आपल्या गळाला, डायरेक्ट चक्क शार्क मासा. भारतातील शार्क मासा आहे हा. हा माणसांना नाही खात, हा जनावरांना खातो असा बोलू शकतो मी. जाऊ दे, तुम्हाला समजेल ते. तर हा आहे शार्क मासा, बघू शकता तुम्ही. सॉरी शार्क आहे का रे, डॉल्फिन मासा वाटतो मला. नाही नाही नाही, शार्क मासा आहे. बघा किती सुंदर शार्क मासा. हे मासे आता जे गुत्तात ना हे समुद्रात पण नाही एवढे मोठे, एवढे आमच्या शेताच्या वळावर आहेत. कोणी बोलेल का किती फेकतो, अरे फेकायचा काय विषय, त्या काय दगडी फेकतोय का मी? हां पहिले सांगून देतो, नाहीतर बोलायला फेकतो. अरे बाबा बाबा बाबा, जगातली सर्वात मोठी इल आहे, नाही नाही वाय वाय गावठी वाय. तर जगातील सर्वात मोठी वाय गुंतलेली आपल्या गलाला. आजपर्यंत एवढी मोठी वाय कोणाच्याच गळाला गुंतली नव्हती. तिचं वाटतं थोबाड बिबाड फुटलं, ती तिच्या अवकातीच्या बाहेरच्या मोठ्या गळाला गुंतलेली. विचार करा, ही एवढी मोठी वाय एखाद्याच्या हाताला लागली किंवा चावली तर हात एका सेकंदात गायब. विचार करा, एवढी मोठी वाय आजपर्यंत कोणाच्याच गळाला गुंतली नव्हती, आज माझ्या गळाला गुंतली आहे. मी पण एवढी मोठी वाय आजपर्यंत बघितली नव्हती. आणि गळाला हम्म, तुमच्या कधी एवढी मोठी गळाला वाय गुंतलेली आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही वायच आहे ना का अजगर आहे? नाही नाही नाही, वाय वाटते, वाय वाटते. तुम्हाला काय वाटतं? बघा किती सुंदर असा अजगर, अजगर का वाय, तुम्ही काय बोलता याला कमेंटमध्ये सांगा. मी तर अजगर बोलेन. तर ही फुलं आमच्या इथली घंटी फुलं बोलतो आम्ही यांना. आणि बाहेरचं वातावरण हम्म, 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 बेस्ट. पण ते मधी मधी पाणी येतो ना म्हणून सगळ्याचा सत्यानाश होतो. का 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 ही उन्हा जरा माझ्या अंगावर पडली असती ना, जाम बरा वाटला तर जरा गरम गरम निता गार गार हे सगळं.
तर मित्रांनो, आपण निघालो आता घरी, कारण खूप वेळ झाली आहे. आणि आपण जेवढे मासे पकडले ते ह्या बाटलीत आहेत, जास्त नाही भेटले, थोडेच भेटलेत, पण लय वेगवेगळ्या जातीचे आहेत. तर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हा आहे शार्क मासा, म्हणजे चिच्या मासा. आणि ही आहे कडवाली साडे बावीस किलोची. आणि ही आहे, अरे ये आता ये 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 आया ब ब ब हां, तर ही आहे जेली. थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब. हा, ही टोक्या बघा. अरे कुठे गेली ही वाय? राहून दे पाण्यानं. तर ही आहे अजगर. एवढीच होती आपली व्हिडिओ. Okay, bye.